सभापती महोदय, सन्माननीय सदस्य परिणय फुके यांनी महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलेलं आहे. हे खरं आहे की मागच्या काळामध्ये पन्नास एम व्ही ए क्षमतेचं जे उच्चदाब रोहित्र होतं ते त्या ठिकाणी नादुरुस्त झालं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचंही नुकसान झालं. आपल्याला अर्जन्सी असल्यामुळे आणि हे जे काही पन्नास एम व्ही एचं संयंत्र जे आहे हे खूप मोठं असतं, ते लगेच आपल्याला रिप्लेस करता येत नव्हतं, म्हणून आपण तात्पुरतं पंचवीस एम व्ही ए क्षमतेचं उच्चदाब रोहित्र त्या ठिकाणी लावलं आहे. त्यामुळे आत्ता डिस्रप्शन मोठ्या प्रमाणात होत आहे, पण ते रिप्लेस करून पुन्हा पन्नास एम व्ही एचं लावण्याची कारवाई सुरू आहे. बावीस जुलैपर्यंत ही कारवाई पूर्ण करण्यात येईल आणि हे पन्नास एम व्ही एचं त्या ठिकाणी रोहित्र लावता येईल लावण्यात येईल. यासोबत आता या भागामधल्या जे काही विजेचे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्याकरता देवरीमध्ये शंभर एम व्ही एचं ई एच व्ही सबस्टेशन आपण करतो आहे. दुसरं एक अजून सबस्टेशन पंच्याहत्तर एम व्ही एचं ई एच व्ही सबस्टेशन आपण करतोय, ज्याचं साधारणपणे आपण म्हणजे याचं काम चालू केलेलं आहे, काही टेंडर झालेले आहेत, तीस जुलैपर्यंत वर्क ऑर्डर होणार आहेत <clears throat> आणि पुढच्या दीड वर्षात हे काम पूर्ण होईल. आणि आमगावमध्ये देखील आपण एक कॅपॅसिटर बँक तयार करतोय जी डिसेंबरपर्यंत तयार होईल. त्यामुळे हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केल्यानंतर हा जो काही गोंदिया जिल्हा आहे या गोंदिया जिल्ह्यातलं पॉवर फेलियर हे जवळजवळ पूर्णपणे आपल्याला दूर करता येईल.